बीडमधील मसाजोगचे युवा sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला किंवा खळबळ माजली. एकंदरीतच पाहायला गेलं तर मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांचा खून झाला आणि त्याच्यानंतर जे आहे ते नवनवीन खुलासे आता समोर येताना पाहायला मिळतात. मसाजोग येथील sarpanch santosh deshmukh यांच्या सात आरोपींपैकी चार आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात, तर उर्वरित तीन आरोपी आणखी फरार आहेत. मात्र मयत santosh deshmukh यांच्या जो शवविच्छेदनाचा जो अहवाल आहे आता समोर आलेला आहे. सीआयडी कडे हा अहवाल सोपवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये काही धक्कादायक खुलासे जे आहेत ते आता समोर आलेले आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर santosh deshmukh यांचं अपहरण झालं आणि खून झाला. यानंतर खून झाल्यानंतर संपूर्ण प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रासमोर आलं किंवा बीड जिल्हा हादरला. मसाजोग तालुक्यामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली. मात्र santosh deshmukh यांचं ज्यावेळेस अपहरण झालं आणि खून करण्यात आला, हा खून निर्घृणपणे करण्यात आल्याची माहिती जी आहे ते प्राथमिक माहिती अहवालामध्ये समोर आलेली आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर जे मयत santosh deshmukh आहेत त्यांच्या अंगावरती जवळपास छप्पन जे आहे ते वार किंवा जखमा जे आहे ते करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. दुसरी बाब म्हटलं तर मयत santosh deshmukh यांना जे आहे ते जबर अशी मारहाण करण्यात आलेली आहे. तसेच दुसरी बाब म्हटलं तर santosh deshmukh यांच्या अंगावरील एकही भाग असा मारहाणा मारहाणीविना किंवा जखमाविना राहिलेला नसल्याचा अहवाल समोर आलेला आहे. तिसरी बाब म्हटलं तर santosh deshmukh यांच्या ज्या अंगातील रक्तस्राव आहे ते जवळपास दोन ते अडीच लिटर रक्तस्राव या ठिकाणी झाल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. आणि चौथी बाब म्हटलं तर मयत santosh deshmukh यांच्या जे डोळे निळे झाले होते किंवा डोळ्यांवरती काही जखमा होत्या, तसेच डोळे लायटरने जाळले का यावर या अहवालामध्ये दुजोरा देण्यात आलेला नाही. एकंदरीत दुसरी बाब म्हटलं तर मयत santosh deshmukh यांच्या मारहाणीनंतर santosh deshmukh यांना जबर अशी प्रकारची मारहाण झाली आणि त्यांचा जो मृत्यू जे आहे ते मारहाणीमुळे झालेला आहे. ही मारहाण जी होती ती धक्कादायक आहे किंवा जबर अशा प्रकारची मारहाण करण्यात आल्यामुळेच santosh deshmukh यांचं जे आहे ते निधन झाल्याची माहिती अहवालामधून समोर आलेली आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर santosh deshmukh यांना जवळपास दीड ते दोन तास ही मारहाण करण्यात आल्याची देखील माहिती या अहवालामधून समोर आलेली आहे. तर एकंदरीतच पाहायला गेलं तर santosh deshmukh यांचं अपहरण झाल्यानंतर खून करण्यात आलेला या घटनेला संपूर्णपणे तीन तास गेला आणि या तीन तासामध्ये जवळपास दोन तास ही santosh deshmukh यांना मारहाण करण्यात आलेली आहे. छप्पन असे जे जखमा आहेत santosh deshmukh यांच्या अंगावरती आहेत आणि जवळपास दोन ते अडीच लिटर जे आहे ते रक्तस्राव या ठिकाणी झालेला आहे. त्यांचे डोळे जे आहेत ते निळे निळे झालेले आहेत, डोळ्यावरती काही जखमा आहेत, मात्र डोळे लायटरने जाळण्यात आले जाळण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला होता, मात्र त्याच्यावरील जे अहवालामध्ये दुजोरा देण्यात आलेला नाहीये. एकंदरीत बाब लक्षात घ्यायची म्हटलं तर हे संपूर्ण जो अहवाल आहे आता शिवविच्छेदनाचा जिल्हा जे आरोग्य अधिकारी आहेत किंवा जिल्हा आरोग्य केंद्र आहे किंवा जिल्हा आरोग्य हॉस्पिटल आहे त्यांच्याकडनं सीआयडी कडे हा अहवाल सोपवण्यात आलेला आहे. जवळपास शवविच्छेदन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस santosh deshmukh यांचं शवविच्छेदन जवळपास तीन डॉक्टरांकडून करण्यात आल्याचं देखील माहिती समोर आलेलं आहे. संपूर्ण प्रकरण जर आपण बघितलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये नागपूरमधील हिवाळी अधिवेशनामध्ये santosh deshmukh यांच्या नातेवाईकांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी देखील भूमिका वारंवार विरोधी पक्षाने असतील किंवा मग सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील घेतलेली आहे. मात्र अहवालामध्ये काय गोष्टी समोर येतात, अहवालामध्ये नेमकी काय येते याची माहिती समोर समाजासमोर किंवा सर्वसामान्य लोकांपर्यंत आलेली नव्हती. ही माहिती एकंदरीतच पाहायला गेले तर धक्का देणारी माहिती आहे. santosh deshmukh यांच्या अपहरणावेळी आणि खुनाच्या वेळेस ज्यावेळेस त्यांना मारहाण करण्यात आली त्यावेळेस त्यांना जबर अशी मारहाण करण्यात आल्याची माहिती या अहवालामध्ये देण्यात आलेली आहे. आणि जबर मान मारहाणीमुळेच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील आता या अहवालामध्ये देण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.